सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जर तुमच्या लग्न कुंडलीत मंगळ असेल आणि लग्न कार्यात अडचणी येत असतील तर हे उपाय अवश्य करा. कुंडलीतील मंगळ शांत होईल, विवाहातील अडचणी आपोआप दूर होऊन मनाजोगे स्थळ मिळेल, सुखाने संसार कराल. त्याचबरोबर कुणाही मुला मुलींच्या लग्नातील अडथळे दूर होतील असे हे उपाय आहे. म्हणजे ज्यांच्या कुंडलीत मंगळ आहे लग्न लग्न कुंडलीत त्यांनी सुद्धा हे उपाय करायचे आहे. आणि ज्यांच्या कुंडलीत काही अडचणी येत असतील, गुण जमत नसतील, गुण जुळत नसेल, म्हणजे लग्न कार्यात काही ना काही अडचणी येत असतील, कुंडलीत जुळत नसेल, गुणच जुळत नसतील, तर अशा मुलामुलींनी म्हणजे काही वेळा किरकोळ कारणावरून सुद्धा मुलामुलींच्या लग्नात काहीतरी अडथळे येतात, त्यांनी सुद्धा हे उपाय करायचे आहे. त्या मुलामुलींनी करा, त्यांच्या आईवडिलांनी करा, हे उपाय अवश्य करायचे आहे. पत्रिकेत ज्यावेळी मंगळ ग्रह प्रथम, चतुर्थम, सप्तम, अष्टम व द्वादश स्थानी असेल तेव्हा ती पत्रिका मंगळ दोषाची असू असू शकते. लग्नासंबंधी मुलामुलींची पत्रिका ही कुठल्या एकाच भटजींना दाखवावी. पत्रिका घेऊन ह्या ब्राह्मणाकडून त्या ब्राह्मणाकडं कधीच जाऊ नये. मग कुणी एक कुणी दुसरा असे दोष सांगितले की मन आपलं विचलित होतं. मंगळ असलेल्या मुलीला किंवा मुलाला मंगळ असलेलाच जोडीदार निवडावा, त्यानेच त्यांचा संसार सुखाचा होतो. मंगळ असणारी व्यक्ती तापट, कतृ कर्तृत्ववान असते. कुणाखाली झुकून त्यांना राहता येत नाही, कुणाचा शब्दही ते ऐकून घेत नाही, म्हणून यांना जोडीदार पण त्यांच्यासारखाच हवा असतो. मंगळ असलेल्या व्यक्तीला मंगळ नसलेला जोडीदार जर निवडला तुम्ही तर त्यांचा संसार कधीच नीट होत नाही. काही ना काही कारणाने त्या जोडीमध्ये भांडण तंटा होऊन घटस्फोट नक्की होतो, डिवॉर्स नक्की होतो. म्हणून विचारानेच घ्या. लग्न कार्यात नेहमी विचारानेच घ्यावे. थोडा उशीर झाला चालतो, पण विचार करूनच लग्न लग्न जुळवावे. लग्न कुंडलीतील दोष दूर होऊन संसार सुखाचा होण्यासाठी हे उपाय अवश्य करा. अगदी शंभर टक्के खात्रीशीर उपाय मी तुम्हाला सांगत आहे. ज्यांना मंगळ दोष आहे त्यांनी हे उपाय करायचे आणि ज्यांना मंगळ दोष नाही त्यांनी सुद्धा हे उपाय करायचे आहे. म्हणजे लग्न कार्यात काही प्रॉब्लेम येत असतील, काही कुंडलीत प्रॉब्लेम येत असतील, काही ना काही अडचणी येत असतील विवाह जुळण्यात, तर हे प्रॉब्लेम दूर होतील, अडचणी दूर होतील आणि तुम्हाला मनाजोग्य स्थळ मिळेल. तर उपाय, रोज नित्य नियमाने कुलदेवताचे पूजन करायचे आहे. श्री महागणपतीची उपासना करायची आहे.
अंगारकी, मंगळी चतुर्थी व्रत उपवास अवश्य करावे. आता हे उपाय कोणी करायचे तर मुला मुलींनी करायचे आहे. रोज नित्य नियमाने तुम्ही जिथं राहत असाल तिथं आपल्या कुलदेवीचा फोटो तुम्ही ऑफिससाठी किंवा नोकरीसाठी किंवा शिक्षणासाठी आई वडिलांपासून बाहेर गावी राहत असाल तर आठवणीने आई वडिलांकडून एक फोटो आपल्या कुलदेवतेचा बरोबर घेऊन जा. आपल्या रूममध्ये अवश्य ठेवा तो फोटो. रोज सकाळी आंघोळीनंतर आपल्या देवी आईचं दर्शन घ्यायचं आहे. तुम्हाला अगरबत्ती लावायची आहे. अगरबत्ती नसल लावता येत तुम्हाला, कारण जास्त मुलं मुली तुमच्या रूममध्ये राहत असतील <coughs> आणि प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही किमान फोटोला नमस्कार तर करू शकता. आठवणीने नमस्कार करा. तुमच्या कुलदेवतेचा जो मंत्र जप आहे तो मंत्र जपायचा आहे तुम्ही मनातल्या मनात. रोज नित्य नियमाने आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पाची उपासना करायची आहे. तुम्हाला मंगळवार जमला तर किमान अकरा एकवीस मंगळवारचं व्रत करायचं आहे तुम्हाला. आणि ते नसल सलग जमत तुम्हाला तर अंगारकी चतुर्थी तरी किंवा संकष्ट चतुर्थी, महिन्याची चतुर्थी येते ती तुम्हाला उपवास पकडायचा आहे आणि छान असं मा गणपतीचं पूजन करून संध्याकाळी तुम्हाला उपवास सोडायचा आहे बाप्पाला एकवीस दुर्वा अर्पण करून. आणि तुम्हाला महिन्याचा पण उपवास जमत नसेल काही कारणामुळे तर तुम्ही मंगळवारी येणारी अंगारकी चतुर्थी उपवास पकडायचा आहे, व्रत करायचं आहे. आई वडिलांचे थोरा मोठ्यांचे आशीर्वाद रोज घ्यायचे. बाहेर जाताना आई वडिलांचे मोठ्यांचे आशीर्वाद घेऊन मग कामानिमित्त बाहेर पडत जा. दर मंगळवारी सकाळी हनुमान मंदिरात जायचं आहे. चमेली तेलात थोडासा शेंदूर मिश्रित करायचा आणि हनुमान चरणी लावायचा आहे. किमान आपल्याला पाच ते सात शनिवार मंगळवार तरी हा उपाय करायचा आहे. मुलांनी हा उपाय करायचा आहे. मुलींनी मूठभर बडीशेप, एखाद्या लाल छोटासा लाल कपडा घ्यायचा आहे. मूठभर बडीशेप त्या लाल कपड्यात बांधून हनुमानासमोर ठेवायचा आहे. नमस्कार करायचा, बुंदीचा नैवेद्य दाखवा, तो नसेल जमत खडीसाखरीचा नैवेद्य दाखवा. प्रत्येक मंगळवारी हा उपाय करायचा आहे. पाच ते सात मंगळवार सलग हा उपाय करायचा आहे. मुलींना हा उपाय कंटिन्यू नाही करता आला, मध्येच एम सी वगैरे आली, चार दिवस आले, पुढील मंगळवारी हाच उपाय करायचा. ब मूठभर बडीशेप एका लाल कपड्यात बांधून हनुमानासमोर पायाशी चरणाशी अर्पण करायचे आहे. मंगळ दोष दूर होईल. हा उपाय इतका चांगला आहे, मंगळ दोष दूर होईल, लग्नासंबंधी अडचणी दूर होतील. ज्या मुला मुलींच्या कुंडलीत मंगळ दोष आहे त्यांनी रोज आंघोळीच्या पाण्यात पाच पानं तुळशीची टाकून आंघोळ करायची आहे, खूपच फायदा होईल. पाच पानं तुळशीची टाकून मग आंघोळ करा, बघा काही दिवसातच तुमचं लग्न कार्य जुळून येईल. दर सोमवारी कच्च्या दुधाचा अभिषेक शिवलिंगावर करायचा आहे. महादेवांच्या मंदिरात जाऊन रोज सकाळी स्नान झाल्यावर सूर्याला जल अर्पण करायचं आहे. दर सोमवारी कच्च्या दुधाचा अभिषेक शिवलिंगावर, शिवपिंडीवर करायचा महादेवांच्या मंदिरात जाऊन. आता मंदिरात नाही जाता आलं, तुमच्या घरात महादेवांची पिंड असेल, शिवपिंडी, त्यावर तुम्ही अभिषेक केला तरीही चालेल. आणि मंदिरात गेलास तर तिथं शिवपिंडीवर अभिषेक केलेलं जलाधारीतून थोडंसं तीर्थ घेऊन महादेवांसमोरच तिथं ते तीर्थ प्यायचं आहे. शिवपिंडीवरील एक बेलाचं पान उचलून तिथं महादेवांसमोरच प्रसाद स्वरूप खायचं आहे. कसलाही कुंडलीतील दोष असू दे दूर होईल आणि तुमचं लग्न कार्य लवकरात लवकर जुळून येईल. किमान पाच सोमवार तर हा उपाय करून बघा. त्याचबरोबर रोज सकाळी स्नान झाल्यावर झाल्यावर सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. सूर्यदेवाला जल अर्पण जरूर करा. कितीही अंधार असू दे, तुमच्या कुंडलीत किती पण दोष असू दे, दूर होतील. दर मंगळवारी अथर्व शीर्ष आणि हनुमान चालिसा पठण करायचं आहे किंवा ऐकायचं आहे. गणपती मंदिरात जाऊन बुंदीचे लाडू, बुंदीचा प्रसाद बाप्पाला चढवायचा आहे. मंगळवारी बुंदीचे लाडू किंवा बुंदीचा प्रसाद गणपती बाप्पाला चढवायचा आहे. कुणी गरजू, अपंग, विधवा स्त्रिया यांची मदत जरूर करा, आशीर्वाद घ्या. हे उपाय तुम्हाला साधे सोपे वाटत असेल पण जीवनात खूप प्रभावशाली ठरतात. त्याचबरोबर आपल्याला गुरुवारी तुम्हाला गुरुवारी ज्यांच्या लग्नात खूप अडचणी येत आहे त्यांनी हे उपाय मी जे सांगितले ते पण करायचे आहे. आणि दर गुरुवारी मूठभर चणा डाळ आणि थोडासा गुळाचा खडा गाईला खाऊ घालायचा आहे. गाय जिथं दिसेल तिथं तुम्ही बरोबर घेऊन जा ह्या दोन वस्तू, चणा डाळ आणि गूळ, आणि ह्या दोन वस्तू आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे. आईने हा उपाय केला तरीही चालेल. मुला मुलींचे नाव घेऊन हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला मी सांगितलं कुंडलीतील दोष दूर होण्यासाठी कुलदेवतेचे पूजन आणि महा ग गणपती बाप्पाची अंगर अंगारकी चतुर्थीचा उपवास किंवा संकष्ट चतुर्थीचा उपवास, हे दोन उपाय तरी मुला मुलींना स्वतःलाच करावे लागतील. बाकीचे उपाय आई.